दिल्ली विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेत. जम्मू काश्मीर, हरियाणा आणि त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका आटोपल्यात आणि त्यानंतर आता दिल्ली विधानसभा निवडणूक होण्याची सुद्धा शक्यता आहे. मागच्या दोन विधानसभेमध्ये मोठा पराभव सहन करावा लागल्यानंतर भाजपाकडनं यंदा विधानसभा काबीज करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दहा वर्षानंतर पहिल्यांदाच भाजपा दिल्ली निवडणुकांसाठी प्रचाराचा चेहरा देणार अशी चर्चा आता माध्यमांमध्ये रंगतीये. The Indian एक्सप्रेसनं तशी बातमी सुद्धा दिली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमेठी मतदारसंघातनं पराभूत झालेल्या माजी केंद्रीय मंत्री smriti irani आणि दिल्लीतील सात लोकसभेतील खासदारांपैकी प्रवीण खंडेलवाल, कमलजीत सेहरावत, मनोज तिवारी आणि बासुरी स्वराज ह्यांच्यापैकी एकाकडे निवडणुकीच्या प्रचाराची कमान देण्यासाठी सध्या चर्चा सुद्धा सुरू आहे. चर्चा अशी सुद्धा आहे की smriti irani किंवा इतर नेत्याला निवडणुकीचा प्रचार प्रमुख करण्याबद्दल संघटनेमध्ये विचार सुरू आहेत. राष्ट्रीय नेतृत्व ह्यावरती अंतिम निर्णय लवकरच घेईल. तसंच दिल्लीतील सात खासदारांपैकी एखादा लोकप्रिय चेहरा जो की विधानसभेमध्ये विजय मिळवून देईल अशा एखाद्या नेत्याचा चेहरा सुद्धा निवडणुकीसाठी घोषित केला जाऊ शकतो. जर तो खासदार विधानसभेला मुख्यमंत्री म्हणून निवडला गेला तर त्याचा लोकसभा मतदारसंघ एखाद्या माजी केंद्रीय मंत्र्याला सुद्धा दिला जाऊ शकतो. पण भाजपाच्या काही नेत्यांनी याबद्दल दुमत व्यक्त केलंय. त्यांच्या मते जर का मुख्यमंत्री पदासाठी कोणाचाही चेहरा जाहीर केला तर तो दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नंतरचा भाजपामधला दुसरा सगळ्यात मोठा नेता ठरेल. मंगळवारी भाजपा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये ह्या विषयावरती चर्चा झाली. तसंच एकाच चेहऱ्यावरती दिल्ली विधानसभा निवडणुका लढवल्या जाव्यात याबद्दल सुद्धा अनेकांनी सहमती दिली अशी सुद्धा माहिती मिळतेय. आणि जर का असं झालं तर दोन हजार पंधरा नंतर असा निर्णय घेण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे अशी बातमी उडत उडत सूत्रांकडनं मीडियामध्ये आलेली आहे. अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन दिल्लीचं मुख्यमंत्रीपद मंत्री आतिशी सिंग यांच्याकडे दिल्यानंतर भाजपाचे वरिष्ठ नेते, केंद्रीय मंत्री, संघटन सरचिटणीस बी एल संतोष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही निवडक नेत्यांची बैठक सुद्धा पार पडली. पुढील काही दिवसात राजस्थानमधल्या रणथंबोरमध्ये भाजपाची संघटनात्मक बैठक होणार आहे. दिल्ली निवडणुकीच्या प्रचारासाठी योग्य चेहरा निवडणं या विषयावरती नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये चर्चा सुद्धा झाली. तसंच रणथंबोरच्या बैठकीमध्ये यावरती अंतिम मोहर उमटण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षात भाजपा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याचं टाळत आलंय आणि ह्याचं कारण म्हणजे देशामध्ये कुठेही निवडणुका असल्या तरी सुद्धा त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा चेहरा पुढे करूनच लढवल्या जात आहेत. दिल्लीमध्ये दोन हजार पंधरा साली झालेल्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने माजी महिला I P S अधिकारी किरण बेदींचा चेहरा जाहीर केलेला होता, पण त्या निवडणुकीमध्ये भाजपाला लाजिरवाणा पराभव पत्करावा लागला. दिल्ली विधानसभेच्या सत्तर पैकी सदुसष्ट जागांवरती आम आदमी पक्षाचा विजय झाला, तर भाजपाच्या वाट्याला केवळ तीन जागा आलेल्या होत्या. ज्यांना मुख्यमंत्री करायचं होतं त्या किरण बेदींचा सुद्धा दिल्लीच्या कृष्णानगर विधानसभेतनं आपच्या एस के बग्गा ह्यांच्याकडनं पराभव झाला होता. मीडियातील माहितीनुसार दिल्लीतील एखाद्या खासदाराला सुद्धा पुढं केलं जाऊ शकतं.
संघटन आणि निवडणुकीचा प्रचार अशी दुहेरी जबाबदारी ह्या निमित्तानं खासदारांकडे देता येऊ शकते आणि हे करताना संबंधित खासदारांच्या जात आणि समाजाचं प्रतिनिधित्व विचारात घेऊन निर्णय घेतला जाऊ शकतो. भाजपाच्या एका नेत्यानं सांगितलंय की खासदाराला प्रमुख चेहरा म्हणून निवड करत असताना त्याचा जात समूह, त्या समाजाची ताकद आणि खासदाराची लोकप्रियता हे सगळे निकष पाहिले जाऊ शकतात. जम्मू काश्मीर आणि हरियाणा निवडणुका झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये भाजपाकडनं दिल्ली संघटनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले जाण्याची सुद्धा शक्यता आहे. पंतप्रधान narendra modi आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी दिल्लीच्या सातही खासदारांना वैयक्तिक सूचना देऊन दिल्ली विधानसभा प्रचाराची तयारी आणि लोकसभेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याचे आदेश दिलेत. यावर्षी दिल्लीतल्या सात पैकी सहा मतदारसंघांमध्ये नवीन खासदार पहिल्यांदाच निवडून आलेत. त्यामुळे आता यांना मुख्यमंत्रीपद मिळेल असं वाटत नाही. पण भाजपाची खासियत म्हणजे ते धक्कातंत्र वापरण्यामध्ये पटाईतच आहेत. ज्या प्रकारे त्यांनी राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये नवीन मुख्यमंत्री देऊन सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता, त्यावरनं आपण असंच मानून चालूयात की स्मृती इराणींचं नाव चर्चेत ठेवून सत्ता आल्यानंतर ऐनवेळी कुणी दुसऱ्यालाच ते पुढे करतील. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी आधी सत्ता काबीज करणं हीच सध्या भाजपची फर्स्ट प्रायोरिटी राहील. आणि दुसरीकडे तुरुंगातनं बाहेर आल्यापासनं केजरीवाल वेगवेगळे डावसुद्धा खेळतायत. राजीनामा देऊन तर त्यांनी दिल्लीच्या जनतेला भावनिक साथ घातली आहे. आता केजरीवाल हे मोदी सहित भाजपाला टार्गेट करून निवडणूक अटीतटीची करणार हे नक्कीच आहे. मोदी सुद्धा काही कच्चे खिलाडी नाहीयेत. त्यांनी सुद्धा जवळपास तेरा वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे आणि त्यामुळेच राज्य पातळीवरती काय डावपेच खेळायचे हे त्यांना सुद्धा नक्कीच ठाऊक आहे आणि केजरीवाल सुद्धा ही गोष्ट जाणून आहेत. त्यामुळे केजरीवालांना सुद्धा माहितीच आहे की क्योंकि सास भी कभी बहू थी.